बाबा रे, काय नेमकं झालंय स्पष्ट अवभाषण वर आम्हाला.
साळू माझी खरी गुणाची आठवण होती तिच्या चांगुलपणाची. संक्रांतीला साडी आणली पैठाची, चोळी झालीची पुणेरी खणाची. साळू माझी
रत्नाची माझ्या वाड्याला औषधी यायची,
माझ्या वाड्याला औषध यायची, हसून बोलायची आणि चालायची.
हसून बोलायची आणि ठुमकत. अरे साळू गोरख, ए गोरख, साळू काय वेडी झाली असेल, अन्न खात नाही हो.
का
कळलं नाही आता
काय म्हणलं?
प्रभू कवाल सांगतात तमाशाला, त्याशिवाय सुट्टी नाही तुला.
प्रभाकर. हा ए ठीक आहे, छकड बंद करू, छकड बंद करू का?
ए, म्हण बाबा.
साळू काय वेडी झाली?
का
अरे गव्हाणमधली यात्रा प्रभाकर शिवाय कधी गेली नाही.
म्हणजे
एक नंबरचा नाच्या.
अरे जु, जुना नाचा जुना.
काय नाचून काय सांगायला लागलं साळू गुरु?
ठुमकत चालायची, हसून बोलायची, हसल्यावाने दिसायची, रुसल्यावाने बसायची.
हा
बर बर हा
आणि साडू रुसली पाहिजे मुकाची पण घेऊन समजूत बाजी करायची.
ए! इकडे तू इकडे ए इकडे इकडे तू रडत रडत ही चांगलं काम केलंस की. बघू ते अडीचशे रुपये इकडे दे.
कशाला
आणि मी पाचशे रुपये दिल्याशिवाय कुणाला मुका देत नाही आणि तो फुकटाच मारलेस. आणि वरून पन्नास पन्नास तूच घे. मुका घेतला हे तर पैसे पडतात बाबा. असली साळू तुम्ही तुझी.
हसल्यावाने दिसायची, रुसल्यावाने बसायची.
लय जवळ
साडू रुसली म्हणजे मुकाची पण घेऊन समजूत करायची.
बर.
चालू केवढ्याचे चालू केवढ्याची खानकानी करपुलच्या पुरे
तिची घडोघडी आठवण होती, तिच्या कोणाची वाचत पोती. सही होतात भूक माझी, सही होतात भूक माझी जाती.
मला गजलूची वाट लागा तिळा तिळा पोट माझं काही
बाळकोच्या साळू नांदाई गेले मला.
मित्रांनो, त्याचे म्हण आहे, अरे माणूस रंगाने रूपाने कसला जरी असला त्याचे धुंद जर चांगले असते तर त्याच्या पाठीमागे हजारांना झुंज लागते.
काय मला बी तेच म्हणायचं, असं साळून तुझं काय पाहिलं तो साळूच काय बघितलं ते आम्हाला सांग, म्हणजे आम्ही दोघं मार्ग लगेच काढतो.
हा बरोबर आहे. अरे सालो माझ्यावर का लुब्ध झाली होती तुम्हाला माहिती आहे का?
लगेच लगेच. कशी लुब्ध कशी झाली सांग सांग.
सांगतो ऐकून घे. सालूची माझी जडली दोस्ती, दोघांनी एकमेकांसाठी खूप काढली दस्ती.
कवापासनं प्रेम जडल्यावर तसंच आहे बाबा.
ज्यावेळी तिला लावली माझी पंजाबी दस्ती.
अरे आली
हा मोरलेल्या पायावर हाण. कुठे तर लागेल की राहू दे.
अरे गोरख आणि रुबाब, आता काय पाहता?
अरे रुबाब,
ज्या वेळेला मी कपडे काढून तर कुस्तीच्या फडात उतरलो, खडखड खडा टाया जावायचा.
ए, हे, हे, हे.
जगून वाचून येतोय का आपलं जातोय का नाही दुसरा पैलवान.
दुसरा पैलवान आवाढवे शरीर,
हा हा
अरे शरीराला अंत आहे का लेका? अरे असं शरीर नाही, असा असा छातीचा भाता.
होता बर बर बर.
मग मी सांगा आहेच की असा छातीचा भाता ही दंड ह्या टिपिऱ्या दंड गोळा आलेलं गड्याला माग बघायला मान मान असा फिरून बघत होता.
अरे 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 लय शरीर दांडग.
हा असा फिरून बघायचा. तुला काय सांगायचं येड्या, पिंडरी पिंडरी.
काय रे पिंडरी पिंडरी कशी होती?
अरे रे विचारू नको.
हा
ह्या ह्या टिपिरे पिंडरी मांडी जर बघितलीस ह्या ह्या टिपिरे मांडी.
बर. अरे
मांडीचं मांस काढून विकत होतो मांडीला.
आला का?
अरे आंघोळीला जर गेलो रुबा,
हा हा
आवाढवे हिरीत मात नव्हतो.
अरे प्रभाकरनं जर हिरीत वरनं उडी मारली रे, ही खेकड्याला वाट नाही, हिरुळ्याला वाट नाही, माशाला वाट नाही.
उडी टाकली इरुळ्याला वाट माशाला वाट नाही.
आता ही हिरीतच मात नाही म्हणल्यावर ना काय करायचं?
मग रे आंघोळीच
माझ्या संग सुवास असायचा, त्याला मी लगेच म्हणणार जा घरला जाऊन बारडी घेऊन ये.
बर बर बर. बारडीतच.
ह्याला आंघोळी घाल घालायची कशी?
हा वय वय वय.
हिरीत मात नाही म्हणल्यावर करतोच काय?
बर मग
लगेच मी त्याला बारडी आणायला लावणार, हिरीत उतरणार बारडी घेऊन, बारडी भरून असा मी हिरीच्या वरच्या हौदावर आणून ठेवली की आता आंघोळीचं नियोजन माझ्याकडे.
हा खराय खराय.
हा प्रभाकरला मी असा धरणार आणि त्या बारडीत असा बुचकळून काढणार.
हा
तुझ्या अरे जो पैलवान विहिरीत मात नव्हता तो बादलीत काय करत होता?
महिना झालं लगा दूध डेअरीकडनं फिरला नाही. बका बका आम्हा दोघाला लाता घालतो एवढा पहिलं होतं का?
अरे त्यावेळेच शरीर
सांग सांग.
ज्यावेळी तिला लावली माझे पंजाबी दस्ती, तेव्हापासून साळू झाली माझ्या माया लोभ जडला जास्ती.
हा
आणि आता साळू नांगाई गेली म्हणून जगात दुनिया सारी मला हसती.
आता बर
ए गाढवानो, मला बघून हसताय, पुढच्या सात जन्मी तुम्हाला रडायचं आहे.
बायसाठी रडतोय, सत्तर बायाची दावण बांधील इथं गावानात.
काय म्हणतो?
बघ काय पहिला रो, काय घुशा, काय साय जाती. घरात द्राक्षाचं पालं टाकतो, खाऊ दे येळभर किती.
काय आहे का? साळू जर नाचायच्या याला तयार नसती
काय तुझी उपस्ती असती.
तर देणाऱ्याची फरशीनं धिंड काढली.
हा कुऱ्हाड आहे, कुऱ्हाड आहे ना, हा कुऱ्हाड आहे.
काय फरशी का प्रभाकर, ती फरशी अजून ठेवली?
आ, काय तिला दांड आहे.
बापरे, ए येड्या फरशी अशा अंधारात जर फरशी काढली तर चक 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 फरशी चमकायची.
हा
त्याचं पानच काय वेगळं होतं.
होय होय होय.
अरे दांडा दांडा,
ए, त्याचं तर नाव काढ नका.
दांडा कसा
अरे कुऱ्हाड असली म्हणल्यावर दांडा कसला असेल?
हो.
येरण मुंगलीचा.
तर लय निबर तुला उचलाय नको.
साळू जर नाचायच्या याला तयार नसती तर देणाऱ्याची फरशीनं धिंड काढली असती.
बर बर
पण माझीच मला भोवली मस्ती, साळूसाठी रडून रडून डोळा सुजले माझे जास्ती.
वटवटीत झाले रे.
गोर करून तनू माझी बळपळ झिजती.
झिजती का इंच इंच वाढती.
गेले इशारा देवा, गेली निशाण देऊन खासा निशाण लावून मला झोपेत टाकून गेले झोपेत टाकून तोंडात
बाळकोच्या मायाला
मित्रांनो, यापुढे मला एकच करायचं आहे.
काय करतो
अरे व्यर्थ जीवन जगण्यात काय अर्थ आहे? मी आताच्या आता फास लावून घेऊन मरणार आणि तुम्हा गावकऱ्यांना तुरुंगात खडे फोडाय पाठवणार.
अरे कळतंय का? अरे मरू नका हे, तू असा काय करतोय?
मला मरू द्या,
अरे बाय बाय बायसाठी मरायला लागलाय.
ए प्रभाकर गप आहे, आई मरल
अरे ए ए
मला फाशी घेऊन मरायचंय. जा जा रे जीवाचा जीव कुठं तर अडकलाय रे.
हा कुठं कसा जाईल बाबा? प्रेमाला उपमा नाही देवा घरचं लेणं.
इकडे.
फडके साहेबाचं गाणं आहे.
ते असा असा सहा महिने ओढलं तर मरल का ह्यो?
एक तर अरे ते प्रसंगी तू एक तर माणसानं प्रेम केलं तर कडपातून टिकवाय पाहिजे, नाहीतर प्रेम करू नये, नाहीतर अशा अवस्था होत्या.
टिकवाय पाहिजे, खरं नाही त्याला इच्छा मरण द्यायची आहे.
हे असं होईल म्हणताना गोरख मी तुझ्या घरी जात नाही.
नाही नाही असं ते जा की तुझी भनच मला दिली जा ये फिरून.
काय बोलतो
तू त्याला मरायला जायचं तिकडे,
त्याला मरायचं आहे. मित्रानं मित्राला इच्छा मरण देणे हे मित्राचं काम नाही.
तू धर की त्याला सांगतो.
तर भूत भूत होऊन बोला.
तिथंच मारून टाकतो काय.
मरायचं मनात नाही मग तुझा रे जीवाचा जीव असा वरीच वर वाढलं तर मरशील का?
अरे गोरख आणि रुबाब, मला मरायचं नाही, काही दिवस जगायचं आहे.
हा हा
अरे तिचा सोन्याचा संसार मला माझ्या डोळ्यानं पाहायचा आहे.
होय
साडूसाठी झालो वेळा दिवाना, अन्न खाविना पाणी पिवेना, अन्न जो मागेना माझ्या नाही.
बर झोप माझ्या नैना
इंद्राची परी मिळाली दिवा, वैरागी चोरून नेली, कौलाल्या मनाला तंतु तंतु खुना.
दिवाणीला कौलाया पुन्हा आता घाल बगला चुना, फिर बोंबलत फणफणा, आम्हाला शिकवाय लागलाय शाना. तुझ्या नादानं आम्हा दोघाला काय कळना, त्याला कुणी पायताना हाणना आणि मागची बाई मला होय म्हणना.
आता करू तरी काय, आता करू तरी काय, धरू कोणाचे पाय कोण होईल या वेळेला कोणाचे पाय धरू, कोणाचे पाय धरू?
आला आला का?
बर का?
अहो आमचं टांगडं या खाली वर केलं बायांचं आणि बाया
अरे पण मग ज्या वेळेला मी कोणाचे पाय धरू?
बायांचं बी पाय वर करायला लागला तू या. जा की घोडं बघायचं घोडं
नाही नाही थांब.
अरे
आणि त्याचं मागचं पाय धरायचं आणि ही टांगडं चिरतोय खाली टाका बसतेला का आम्हाला एवढा.
अरे ते जात काय सरळी आहे का? आता करू तरी काय, धरू कोणाचे पाय कोण होईल? माझ्या जीवाची मालकी गेली,
माझ्या जीवाची मालकीण गेली,
आता किंमत हलकी माझी झाली.
आता किंमत हलकी माझी झाली.
माझ्या डोळ्याला अंधारी आली,
माझ्या डोळ्याला अंधारी आली,
दर्यात बुडाला ती झाड,
दर्यात बुडाला ती झाज.
कोणा
कोण राहायला वाटते मला लाज.
जात बायकाची अक्कल.
जातो बायकाची अक्कल बाद.
रुबाब आणि गोरख, तुम्ही माझ्या जीवाचे जीवलग मित्र आहे.
काय काय हाय हाय गोरखन मी हाय.
अरे मी प्रपंच मार्गाला जर लागावं असं तुम्हाला वाटत असेल
हा हा हा
तर माझ्याच गरीबासाठी एक काम कराल.
काय काय पाहिजे तुला सांग की. आज तू रडावं ना आम्ही सुखी जगाव कुणी सांगितलंय
नाही रे मित्रांनो,
तुला पाहिजे काय सांग.
माझ्यासाठी कपडे काढाल?
काय कापड अरे कापड
काढा.
चल चल चल.
मागून ए मागून मागून कापड मागतोय.
ए ठीक आहे ठीक आहे.
याला म्हणतात जीवाचे जीवलग मित्र. म्या कपडे काढा म्हणजे लगेच काढले.
अरे जाऊ दे घे, तुला कापडच पाहिजे ना.
अरे कापड काढतोय का बोकडाची सागळ उसवतोय? हा घे घे घे
माझ्या जीवाचे जीवलग मित्र म्हणायला काय हरकत नाही मित्रांनो.
ए, बरं का बघ, आता तुला वरीसभर बघायला लागत नाही, दोघांचा बी ड्रेस नाही.
घे, तुला आणि काय पाहिजे?
मित्रांनो, मला यापुढे एकच करायचंय,
कर कर कुशाल कर.
हे कापड जाळतो.
हा
आईचा वळू तुझ्या इकडे. तू आमची कापड घेऊन जाळायला लागला.
अरे कापड जाळून मला गोसावी व्हायचं आहे.
आर तुझी जाळ की.
टाकीन पेटू दे ह्याला.
अरे माझं जाळलाच तरी मला लोकांनी आयरी केलेलं एवढंच आहे रे.
अरे इस्तरवाल्यानं कुणाचं वाळू घातलेलं ती उचलून आणली मी.
अरे तुला आयर केलाय, पण हे आम्हाला गाववाल्यांनी दिलेली कापड आहे ती, आणि ही जाळायला लागला.
हा आम्हाला बी जाळून तू गोसावी होती.
म्हणजे पठ्ठे बापूराव सांगू नका कोणी राव, पाहून येतो तेच गाव.
तो गोसावी वस्त्र देतो फेकून बाळकोंच्या माया
लोभ दाखवून साळू नांद्राई गेली मला टाकून बाळकोच्या माया लोभ दाखवून साळू नांद्राई गेली मला टाकून बाळकोच्या माया लोभ दाखवून.
मित्रांनो, त्याची म्हण आहे, अरे जन्म देणारा आई बाप असा चांगलं किंवा वाईट वळण लावणारा हा मित्र असतो.
होय होय
तुम्ही माझ्या जीवाचे जीवलग मित्र, माझ्या डोक्यातून वेळ जावं, मी प्रपंच मार्गाला लागावं असं तुम्हाला का वाटत नाही?
हो. तुला जी साळू तो पाहिल्यास त्या साळूकडे तुला घेऊन जातो.
हा आणि
तासभर डुलका काढ,
हा
फ्रेश हो, म्हणजे साळूला तोंड देखणं दिसल. याच्यानंतर जरा मनवकरांची पार्टी चालू राहील, तवर तू तासभर डुलका काढ बाबा.
ए ए नाही तर काय
अर्धा निम्मा झाला
तर काय
शेवटला साळू आता शेवट साळू माझी मैना गेली सोडून मला होती जीवाची काळजी. हे आता निम्यात राहिले, दुसरा लावला
टाइम झाले, टाइम झाले हो त्यांचं. नाही नाही टाइम झालो म्हणून मी आपल्याला म्हणते की मी असं कसं काय. हा नाही टाइम झालो हो. आहे काय त्याच नाही नाहीतर काय. हा थोडक्यात अडकत घेऊ म्हणून तसंच झालं.
त्या मांगाने म्हणा
हा पण झाला दुसरा.
आता दुसरा दुसरा आता बघितलं तो कुठलाही माहिती कुठलाही मनोहर पडतात तो आमच्या सावळकर तो पहिला म्हणजे जयवंत बाबू सावळकर.
अय बाबा नाही का फिरायला लागलाय मधला आता
आज जगामधला प्रसिद्ध तमाशा कुठला आहे सांगा? कुठला सांगा? चांगला पण चढ हरवला आता हे बचोड्या
ते पण तमाशा चांगला आहे पण
बचवड्या जागी आमचा सगळे आमच्या सावळची एक एकाचं गाव जातो, एक आता हे कुठलं गाव शिवनेरी ढालगाव ढालेवाडी कशी गाव आम्हाला माहिती नाही, मागूनच आम्ही आहे दामोदवाडी ती लावणी म्हणायला पाहिजे. साळू गेली माझी मैना सोडून माझ्या होती जीवाची मैना होती माझा जीव गेला त्याला सोडून. हा काका खरी गोष्ट बघा
म्हणून आप्पापाशी म्हणून बसलो मी, म्हणून मामा हो मामा, मी म्हणून आप्पाला काही बोललो नाही. आप्पाला म्हणून आप्पाला माहिती आहे सगळं.
ती बी आपली जायची, ती बी आपली.
हं.
सेवा पब्लिकचं सेवा करणं हे रसिकाचं रसिकाचं कौतुक आहे. ए काका तरी त्या भाऊ मागणार रागावला ते नाचवणारा एकच तात्या मांगले. तात्या मांगायचे कुणाला? अय काका, कुणाला हरवलं? पण ते बापूला लावणीला हरवला. तात्या मांगले चौदा पहिला तमाशाचं घर कोण? त्या जगामध्ये वर्ल्डमध्ये नाची नव्हती बाई, नव्हती घुंगूर बांधून.
ऐ.
खरं सांगू आहे काका, त्यावेळेला बाई होती नाचायला. नाही, डोका होता, डोका होती तो आता लांब लचक अठरा फुटाला बाई. सुदाम चोळत बनवला हा तुम्ही त्यांच्या बरोबर सुदाम सुदाम कांबळे सुदाप्पा नाना म्हणायचं. नाना चोळत आवडून द्यायचं.
ऐ ए, जरा बाजूला जा. हा बरोबर, त्या देतो की. काय चला, त्या देतो की चला. चहा नको नको. मग काय दारू? दारू नको, चहा सुद्धा मला नको. मला चहा नको, मला आहे साखर. बरं बरं. चहा प्यायचं नाही.
आता आता जावा जावा किती वाजता होते माहिती? सव्वा सव्वा तीनच्या पुढं ते बघा मग आता हे त्या वेळात त्या वेळात त्या चालू.